सो हाय, कसे आहात तुम्ही? तर आज मी चालली आहे पनवेलला. पप्पांनी फोन केला होता काल. पप्पा बोलले की दुपारपर्यंत ये. मी विचारलं त्यांना का, पण त्यांनी सांगितलं नाही. सो बघू आता काय बोलायचं आहे त्यांना, आपण तिकडे जाऊन भेटूया. सो चला, मी आता चालले पनवेलला. सो तुम्हाला तिकडे जाऊन भेटते. बाय. पप्पी दे अशी पप्पी. हां, पप्पी दे, पप्पी ना. अहो, आला आला, फोन आला, फोन आला. ही बघा, ही TV आहे ना, ती मी पप्पांना रिटायरमेंट होती ना तेव्हा त्यांना गिफ्ट केली होती. म्हणजे माझ्याकडून त्यांना TV gift केली होती. पहिले होती पण त्यांची छोटी अशी होती. आला तू? ये ये. क्लासला गेलेला? हां, होमवर्क केला नक्की? चला मग आता फ्रेश हो, चाय पिऊ आपण. हां चल, दरवाजा लाव. सो तुम्हाला मी काहीतरी दाखवणार आहे. हे बघा, ऑटो घेतलेली आहे पप्पांनी, त्यासाठी ते बोलवत होते. हे बघा ऑटो दाखवते तुम्हाला. हे बघा, तर ही अशी ऑटो आहे. अरे आलास तू? आपली बाबाने घेतले. हां हां.
खरं?
तर ही बघा, अशी ऑटो घेतले पप्पांनी. बघ रे कशी आहे. अजून पूजा नाही केले, आता पूजा करायची.
आतमध्ये दाखव, आतमध्ये दाखव ना. मस्त पिक्चर आहे याच्यातला.
हे इथे बस तू. इथं ठेव खाली.
आतमध्ये
बस. हा बघा, तू बसलाय आता. मी तू आता तू बस. हा जा. बाय. पुढंच बघतोय हा, आपल्याकडे बघतच नाही असा ड्रायव्हर. सो बघा, ही गाडी घेतलेली आहे. गाडी मीन्स ऑटो. आणि ही आमची कार.
न्यू मॉडेलची घेतली. कधी? कोण कोण गेलेला? तू?
तुला नव्हती नेली रे.
नॉन तू. बाय कर, बाय.
बाय. आता आम्ही मंचुरियन आणलेत. शितू समूची मज्जा बघा. चला चला चला, खायला चला चला चला. कुणाला पाहिजे? कुणाला पाहिजे?
मला.
तुला पाहिजे? कुणाला पाहिजे? चला या लवकर. हे बघा खायला बसले. शितू काय खातोय?
मंचुरियन. मंचुरियन.
काय?
मंचुरियन.
काय?
मंचुरियन.
हा?
मंचुरियन.
मंचुरियन. हा, लक्षात ठेवा. काय शितू?
मंचुरियन.
मंचुरियन. आता पूजा करायला चाललोय गाडीची. ही आले पूजा करायला, अजून एक येते. आता आम्ही चाललोय खाली. खाली जाऊन तुम्हाला दाखवते. चला. हे रिक्षाचे मालिक आहेत, <laughs> रिक्षा चालवणार आहेत आणि ही मालकीन.
पूजा करायची.
चला आता पूजा करायला चाललोय. चल समू.
दरवाजा लावून घे, लॉक करू ना ग.
ह्या साईडला तोंड घ्या असं.
इकडे.
हा.
ते चांगले त्याला करा.
पाटी जाऊ द्या आता.
हा.
जाऊ द्या पाटी, जाऊ द्या.
बस व्यवस्थित बस.
बस बस, तिथनं बघा.
हा. काय?
चलो उतरो.
चला, पैसे द्या आता, चला.
300.
हा, काढा.
ही आल्या आता. कशी आहे रिक्षा मॅडम, सांगा जरा.
ए, तिला आली का? का? का नाही?
ही एक गाडीत बसले, ही नेणार आहे उरणला आम्हाला.
असे समोर बस हा.
ए, चला चला, पूजा करून घ्या, चला.
थांब अगोदर ते येते का बघू.
लाईट नाही.
कुठे गेले दोघं?
त्याच्यात एक लाईट लावून द्या रे, चालेल.
आहे ना लाईट, लाईट आहे ना त्याच्यात.
हे लावतील कधी?
बघ ना, आम्ही कधीपासून असेच बसलो, मग तेव्हा नको सांगायला तुम्हाला.
पुढची.
ए चितू.
गाडी घेऊन ती पण या बसायला. So bye.
Stop कर, स्टॉप कर.
ॲड.
हो, इथे व्हिडिओ चालू आहे आमचा.
ओय. तुला लय झोडतो आता.
चितू, चितू, तिथे ठेव पहिले.
आता पूजा करते.
आता हार लावतोय रिक्षाला.
ये जयेश तिकडून ये.
मोठा जावई आहे. दोन जावई आलेत ना अजून, मोठा जावई आलेला आहे.
हात लावा तो.
कशी वाटली आमची ऑटो नक्की कमेंटमध्ये सांगा आणि लाईक करा, शेअर करा,
बस बरोबर आहे. बस का?
हॅलो, घरी आहेत का?
सबस्क्राईब करा.
तुम्ही कुठे आहेत?
हॅलो.
तिकडे
मग.
आता दिवा लावलाय.
हा, मग आलास का? ये जरा पूजाच करतो ये. खालीच आहे. गर्दीत ना आला तो पण काय तरी मी त्याला बोललो का येतो येतो.
हा बघा आमचा समू बघा, समू. समू बघा, समू समू हाय का?
काय?
ही नवऱ्याला फोन लावते पण हिचा नवरा काय आला नाही, तो झोपा काढत असेल. हा, तर तिचा नवरा काय आलेला नाहीये. आणि हिचा पण नवरा ना आलाय.
आम्ही चाललो रे, आम्ही चाललो रिक्षात बसायला.
आणि हिचा पण नवरा ना आलाय.
बाय कर बाय, तिला बाय कर.
जिजू आले, योगेश येतोय, ये ना जरा.
आणि याचा मोठा भाऊ पण ना आला. भावार्थ.
कुठे उज्जैन मागं आहे.
तुझा नवरा का ना आला का?
जायचं नाही तिथं फक्त.
हा, मग येते ना, थांब जरा.
येणार आहे पण थोडं लेट येणार.
आला तो इथे आता 10 वाजता.
आता आमचे काका येतात.
आमचा दम लागला त्याला.
चितू बोलतो, बोल चितू, तू पण बोल.
इंजिन खोलू का? नको ना रे? का रे, खोला लागेल.
सगळे वाट बघतात ये.
काही आहे इथं समोर.
ये जिजू, दीदी आले, जिजू आले.
शमू, ऑटो कशी आहे आपली?
अच्छा.
कशी आहे? मस्त आहे. इकडे बघ, ऑटो कशी आहे आपली? ऑटो कशी आहे ऑटो?
कशात ऑटोत बसतो? ऑटोत बसतो तू? नो.
नो.
कारमध्ये, कारमध्ये जायचं.
याला ऑटो नकोय, त्याला कार पाहिजे.
इंजिन खोलायचं आहे.
आमचे काका आलेत.
अय, त्याला
काय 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 करायला लागेल ते?
हो, पाणी केलं.
आता
हे ते दोघं कुठे?
काका आले.
पकड.
मागं मागं काय नको ना? काय
वरती जाऊन हापूस ते करदा घेऊन ये ना.
चल ऑटोत जाऊ, चला. चल चल. नो, कारमध्ये चल. गाडी कुठे गाडी? कारमध्ये जाऊ चल.
हे बघ, ते नाही तर वरती का छोटीशी बघ. ते झालं.
छोटीच राहील ती, मोठी नाही राहणार इकडं.
मग ती छोटीशी इथे राहील ना.
हा, त्याच्यासाठी.
कुठं बसू? कुठं बसू? थांब. कुठं बसू?
जा रिक्षा, जा ना आत बस. समू ये, समू.
चल ना.
आता नारळ फोडू ना.
इथे बाहेरच बस, आत गरम होईल तुला.
मला बस.
मॅट पण टाका लागतील.
कसं ठेवणार आहे आता? निघायला तर पाहिजे का नाही?
मग हे काढा.
बाय. हॉटेलला आलो आता आम्ही.
त्याला पण द्या.
मोबाईल बंद करून हा तो खाऊनच घ्या.
ए.
काही आता आम्ही पनीर क्रिस्पी खाल्ली आहे. तर मसाला मंत्रमध्ये आलो आहे आम्ही करंदाडे. तुम्ही पण या, खूप चांगली टेस्ट आहे. आता आमचं अजून खूप खूप येत आहे खाणं. मग आता सगळ्यांना विचारू कसं झालं.
छान आहे.
कशी आहे का क्रिस्पी?
नंबर.
मेकअप का एवढा केलाय?
मी जॉबवरून डायरेक्ट आले ना, मला बोलून घेतले, अचानक सरप्राईज दिला. आम्ही ऑटो घेतले पप्पांनी.
बस.
हे असं पनीर मसाला मागवलाय, रोटी आहे. हे बघा सर्व. मी तू खाशील का बरोबर?
मस्त आहे.